खून प्रकरणातील संशयित नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट एकच्या ताब्यात. नाशिकच्या अमृतधामजवळ कामगार नगर येथे पाच दिवसांपूर्वी काळू भोये या युवकाचा पाच ते सहा संशयितांनी हल्ला करत खून केला होता आणि संशयित हे फरार झाले होते. या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हेगारांच्या शोधासाठी विविध पथके पाठविली असता यातील संशयितांना अटक करण्यात गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाला यश आलंय. संशयित हे नाशिकच्या बिल्लोडी परिसरात असलेल्या जैन मंदिर या ठिकाणी येणार असल्याची गोपनीय माहिती पथकाला मिळाली होती. या पार्श्वभूमीवर पथकानं सापळा रचत संशयितांना ताब्यात घेतलंय.
अकरा चोवीस रोजी पोलीस स्टेशन आडगाव हद्दीमध्ये विडी कामगार नगर येथे एक खुनाचा गुन्हा घडण्यात आल घडला होता. त्या गुन्ह्यामध्ये एकूण आठ आरोपी फिर्यादमध्ये नमूद केले होते. त्यापैकी सतत चार दिवस पाठलाग करून काल येवला येथे येवला आणि जैन मंदिर विल्लोळी असे दोन्ही ठिकाणावरून पाच आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये तीन पुरुष आणि दोन महिला आहेत. आडगाव पोलीस स्टेशनने अगोदर एक पुरुष अटक केलेला होता. आत आत आज पावे तो त्या गुन्ह्यामध्ये सात आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. एक आरोपी अजून अद्याप अटक होणे बाकी आहे.